राष्ट्रसंत बाळूमामा, राष्ट्रसंत भगवान बाबा, राष्ट्रसंत वामन भाऊ, चाकरवाडीचे ज्ञानेश्वर माऊली आणि लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबाला मानाचा मुजरा करून सह्याद्री अकादमीचे संचालक प्रदीप ढाकणे सर यांचा गुणगौरव पोवाडा सादर करत आहे. शिवशाहीर बंडू खराटे आणि संच, कळंब, धाराशिव. आधी नमन बाळू मामाला, आधी नमन बाळू मामाला, भगवान बाबाला, वामन भाऊला, डपावर थाप तुंतुण्याचा, डपावर थाप तुंतुण्याचा. शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण. ढाकणे सरांचं गातो गुणगान जी जी जी, प्रदीप ढाकणे यांचं गुणगान जी जी जी, ढाकणे सरांचं गातो गुणगान जी जी जी. आधी नमन साधू संताला, आधी नमन साधू संताला, तुकारामाला, ज्ञानेश्वराला, एकनाथाला, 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 राष्ट्रसंत बाळू मामाला, राष्ट्रसंत बाळू मामाला, राष्ट्रसंत भगवान बाबाला, राष्ट्रसंत भगवान बाबाला, चाकरवाडीच्या दादा माऊलीला, दादा माऊलीला जिरहा जी जी, दादा माऊलीला जिरहा जी जी, दादा माऊलीला जिरहा जी जी. आधी मुजरा वीर शिवबाला, शंभू राजाला, आई जिजाऊला, फुले शाहू आंबेडकराला, फुले शाहू आंबेडकराला, लोकशाहीर अण्णा भाऊला, लोकशाहीर अण्णा भाऊला, लोकनेते मुंडे साहेबाला हर जी जी जी, लोकनेते मुंडे साहेबाला हर जी जी जी, लोकनेते मुंडे साहेबाला हर जी जी जी. आदमापूरच्या बाळू मामाला मानाचा मुजरा करून सह्याद्री अकादमीचे संचालक प्रदीप ढाकणे सर यांचा गुणगौरव पोवाडा आपल्यासमोर मी सादर करत आहे. हा वाघ कुठे जन्मला, हा वाघ कुठे जन्मला, ऐका ऐका सांगतो तुम्हाला, ऐका ऐका सांगतो तुम्हाला. बीड जिल्हा केज तालुक्याला, सारोळा पुण्यनगरीला, सारोळा पुण्यनगरीला. आनंद झाला आई वडिलांना, आनंद झाला आई वडिलांना, महारुद्र बाप्पा ढाकणे यांना, त्रिकला बाई मातेला. पोटी हिरा असा जन्मला, पोटी हिरा असा जन्मला, समाजाच्या करीन सेवेला, समाजाच्या करीन सेवेला, समाजाच्या करीन सेवेला. प्रदीप ठेवलं नावाला, ठेवलं नावाला जिरा जी जी, ठेवलं नावाला जिरा जी जी, ठेवलं नावाला जिरा जी जी. बाळूमामाच्या आशीर्वादानं, असा हिरा पोटी जन्माला आणि हा हिरा समाजामध्ये आपलं नाव करीन हे आईवडिलांना स्वप्न पडले आणि बाळाचं नाव प्रदीप ठेवलं. ऐका ऐका सांगतो तुम्हाला, ऐका ऐका सांगतो तुम्हाला, प्राथमिक शिक्षण सारोळाला, विठ्ठल विद्यालय सारणीला, गुणीवान पुत्र जन्मला, गुणीवान पुत्र जन्मला. आनंद झाला आई वडिलांना, आई वडलाला जिरा जी जी, आई वडलाला जिरा जी जी, आई वडलाला जिरा जी जी. सरांचं प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद शाळेत झालं आणि विठ्ठल विद्यालय सारणी या ठिकाणी माध्यमिक शिक्षण झालं. उच्च माध्यमिक झाले शिक्षण ऐका नागपुरात, पुन्हा झाले पुण्यात, झाले इंजिनियर ऐका सर ठेवा ध्यानात. जी जी र जी जी र जी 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 र जी जी र जी जी जी. आईवडिलांचं स्वप्न साकार करण्यासाठी खूप कष्टानं प्रदीप सर हे इंजिनियर झाले. एका औरंगाबादच्या नामांकित कंपनीमध्ये त्यांना नोकरी मिळाली, मुबलक पैसा आणि चांगलं मानधन. परंतु सरांना वाटलं ऊसतोड मजुरांच्या मुलांना, बहुजनांच्या मुलांना आपण अधिकारी बनवायचं. हे स्वप्न साकार करण्यासाठी सह्याद्री नावाच्या ऐका अकादमीला 2014 साली सुरुवात पुण्याला, 2014 साली सुरुवात पुण्याला. धन्यवाद देतो सरांना, प्रदीप सरांना जिरा जी जी, प्रदीप सरांना जिरा जी जी, प्रदीप सरांना जिरा जी जी. प्रदीप सरांचे भाऊ राहुल ढाकणे आणि आपल्या आईवडिलांच्या आशीर्वादानं, बाळूमामाच्या कृपेनं ग्रामीण भागातील लोकांना पुण्याला येणं जाणं अवघड आहे हे सरांच्या लक्षात आलं आणि सरांनी स्वतः निर्णय घेऊन बराड सारोळा बिडकेज रोडवर सह्याद्री नावाची एक अकादमी सुरू केली आणि अकादमीतून अनेक घडणार अधिकारी हो ठेवा ध्यानात, तुम्ही हो ठेवा ध्यानात. प्रदीप सरांचे अभिनंदन होते गावागावात. जी जी र जी जी र जी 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 र जी जी र जी जी जी. वडील महारुद्र बाप्पा आणि आई त्रिकला ताई ह्या सतत बाळूमामाची सेवा आणि भक्ती म्हणून बाळूमामानं या दाम्पत्याला आशीर्वाद दिलता, जा होईन तुझं कल्याण, जा होईन तुझं कल्याण. आशीर्वाद बाळूमामान, आशीर्वाद बाळूमामान, बाळूमामान देऊन आशीर्वाद देऊन जिरा जी जी, आशीर्वाद देऊन जिरा जी जी, आशीर्वाद देऊन जिरा जी जी. ह्या राम लक्ष्मणाच्या जोडीनं बराड सारोळा बीड केज रोडवर एक नंदनवन फुलवलं, शिक्षणाचा मळा फुलवला आणि विद्येचं माहेरघर बनवलं. अनेक जाती धर्माची, ऊसतोड मजुरांची, बहुजनांची मुलं इथं शिक्षण घेतात आणि अनेक अधिकारी व्हायचं स्वप्न ते रंगवतात आणि स्वप्न होणार त्यांचं साकार, स्वप्न होणार त्यांचं साकार. मुजरा करतो शाहीर सर, मुजरा करतो शाहीर सर, असे प्रदीप आमचे सर, असे राहुलजी सर. खूप खूप कष्ट घेऊन, खूप खूप कष्ट घेऊन विद्यार्थ्याला करती हो छान मार्गदर्शन. जी रहा जी जी मार्गदर्शन, जी रहा जी जी मार्गदर्शन, जी रहा जी जी. महारुद्र बाप्पानी बाळूमामाचं मंदिर याच ठिकाणी उभं केलेलं आहे आणि भक्ती, शक्ती आणि विज्ञान या जोरावर ही अकादमी आज यशाच्या शिखराकडे वाटचाल करत आहे. कितीतरी अधिकारी, किती पोलीस बनवण्याचं स्वप्न या अकादमीचं आहे, म्हणजे प्रदीप सरांचं आहे आणि राहुल सरांचं आहे. मुजरा करतो त्यांच्या कार्याला, मुजरा करतो त्यांच्या कार्याला, ज्ञानीवंत केलं आम्हाला, ज्ञानीवंत केलं आम्हाला. अधिकारी करण्याचं स्वप्न साकार करूया चला, साकार करूया चला. सह्याद्री अकादमीला भेट द्या चला, जी रहा जी जी भेटूया चला, जी रहा जी जी भेटूया चला, जी रहा जी जी. मुला मुलांसाठी खूप छान राहण्याची सोय, अन्न, निवारा आणि अभ्यासिका, त्याचबरोबर वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा आणि ग्राउंड या ठिकाणी सर स्वतः करून घेतात आणि विद्यार्थ्याचं भवितव्य घडवतात. शाहिरान साज चढविला, पूर्ण चढवून शाहिरी साजाला, धाराशिव जिल्हा कळंब तालुक्याला, मुक्कामी भोगजी गावाला, बाळूमामाच्या आशीर्वादाला, बाळूमामाच्या आशीर्वादाला. प्रदीप ऐका ढाकणे सराला, राहुल ऐका ढाकणे सराला, वंदविल त्यांच्या कार्याला, वंदविल त्यांच्या कार्याला. शिवशाहीर बंडू खराटे गातो पवाड्याला, शिवशाहीर बंडू खराटे गातो पवाड्याला, गातो पवाड्याला, मुजरा माझा समाजभूषणाला, गातो पवाड्याला, मुजरा माझा समाजभूषणाला. हे सरांचं कार्य पंकजा ताईच्या लक्षात आलं. पंकजा ताईचे हे सत्य समर्थक सर म्हणून ताईनी या अकादमीला भेट दिली आणि राहुल सरांचं आणि प्रदीप सरांचं आणि महारुद्र बाप्पांचं त्यांनी अभिनंदन केलं. अभिनंदन ते काय करावे समाज बांधवाचे, गुणगौरव पोवाडे वर्णितो सूरवीराचे, गुणगौरव पोवाडे वर्णितो ढाण्या वाघाचे, गुणगौरव पवाडे वर्णितो समाजभूषणाचे, गुणगौरव पवाडे वर्णवितो समाजभूषणाचे.